आपल्याला वेळ आपल्याकडं कमी आहे. सर्वांनी प्रचंड ताकदीने या ठिकाणी मतदान करून घ्यायचं आहे. पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपल्या पाहुण्या रावळ्यांना फोन करायचे आहे. मतदान याद्या मी तुमच्याकडे पोहोचल नाही, सगळं त्यांचाच घ्या. चाल द्या, आपलाच खाल्लाय त्यांना, सगळं त्यांचं देत ते. मतदान याद्या द्यावंच लागतंय, आता घरी घरी आणून द्यायला लागलंय. ते पोहे बिये कढाया सगळं त्यांचा घ्या. मतदान मात्र पाण्याला मारायचंय. पाना माहितीये तुम्हाला? तुम्ही आहे ना माझ्यासोबत? तुमच्यासाठी लढायला लागलोय, तुमच्या भरोश्यावर लढायला लागलोय आणि तुम्हाला शब्द देतो, तुमची मान झुकू देणार नाही, तुमचा स्वाभिमान दुखवू देणार नाही, तुमच्यावर कधी गद्दारी करणार नाही, शेवटपर्यंत तुमच्याशी प्रामाणिक राहील, एवढाच एक शब्द देतो. येत्या 13 तारखेला पाना या निशाणी समोर बटन दाबून प्रचंड मताने या ठिकाणी विजय करा. आणि विजय आपला होतोय, विजय आपला होतोय, विजय आपला होतोय. त्याचं कारण असं आहे, पैठणमध्ये आम्ही गेलो काल, पैठणमध्ये दादा आपली सभा होती. यांनी आपल्या सभेच्या रस्त्याच्या माध्यमातून, त्यांनी आपल्या सभेच्या रस्त्याच्या परवानगीमध्ये आड टाकलं आणि ती नवनीत अक्काला, त्या बंटी बबलीला तिथं बोलावलं. ती बंटी बबली तिथं यायला लागली आहे. त्या दानवे साहेबाचा प्रचार, अरे तुझा भाग म्हणा अगोदर, इकडे काय आमचं बघायला लागली आहे? तिकडं एक बच्चू कडू साहेब तुला आवरणार, तू इकडं दुसऱ्या माणसाकडे बघायला चालली इकडं. आणि म्हणून सांगतो, इकडं मी हे नितीन गडकरी साहेब यांना मी मानतो. नितीन गडकरी साहेब स्वतः म्हणतात की काम कराल त्याला निवडून द्या. नितीन गडकरी साहेबाला माझा प्रश्न आहे, तुमच्या या माणसानं 25 वर्ष काहीच काम केलं नाही, मग तुम्ही त्यांच्या प्रचारासाठी का आले? याचं उत्तर त्यांना काल या सभेतून मिळालं. आणि मी मुस्लिम बांधवांना विनंती करतो, पंजे के चक्कर में अभी जाना नहीं भाइयों. ये हर चक्कर में वैसे ही बोलते हैं कि पंजा का मतदान हमारा फिक्स मतदान है, तुम्हारे ये मतदान लेके बड़े होते हैं और 5-5 10-10 साल आके देखते नहीं है. मैं तुमको इंशाअल्लाह ताला यहाँ पे बताता हूँ, तुम्हारे बच्चों की शिक्षा, तुम्हारे आरोग्य की व्यवस्था, तुम्हारे शिक्षण की, पानी की व्यवस्था, मैं ये बंदा तुम्हारा खड़ा है. तुमच्यासाठी अपक्ष उभा राहिलोय, कोणाला बी नडायला आणि कोणाला बी भिडायला तयार आहे. आणि सर्व मुस्लिम बांधवांना, 18 पगड जातींना, दीन दलित गोर गरीब बांधवांना विनंती करतो, एवढ्या वेळी काँग्रेस पक्ष बघू नका, भाजप पक्ष बघू नका. तुम्हाला पुन्हा सांगतो, तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून एका सुशिक्षित माणसाला, शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेल्या नेतृत्वाला या ठिकाणी लोकसभेत पाठवण्याची जबाबदारी आहे तुमची आहे. चला, आता वेळ आपला संपलाय. हात वर करा सगळ्यांनी आणि दाखवा तुम्ही. बघा, जे हात वर नाही करत आहे ना, जे हात वर, जे हात, जे हात वर नाही करत ना ते त्यांनी पाठवले बघा, लक्ष ठेवायला. हात वर करा सगळ्यांनी. माझ्यासोबत तुम्ही माझ्यासोबत. आपली निशाणी काय? मतदान किती तारखेला? बटन किती नंबरचं? पूर्ण जिल्ह्यात कोण सांगणार आहे? मला निवडून कोण आणणार आहे? हे बघा, मी खासदार, तुम्ही खासदार, मी निवडून आलो, तुम्ही निवडून आलो, मी पडलो, तुम्ही पडले. या शेतकऱ्याची मान खाली झुकू देऊ नका. और एक बात बताता हूँ मुस्लिम भाइयों, अंदर की बात है, वो भी अपने साथ है. व्यवस्थित मतदान करून घ्या. तुम्हाला सांगतो, एक कलीम भैया हमारे, कलीम भाई आपको मैं विनती करता हूँ, चप्पल छोड़ दिया, ऐसा धूप में घूम रहे, मेरे वास्ते चप्पल छोड़ दिया, मैं आपको विनती करता हूँ, ये चप्पल आप पहन लो, मेरा दे दो शूज उनको, चप्पल पहन लो. ये ऐसा नहीं करना, ये जनता पे भरोसा रखो, जनता जिता देगी अपन को, ये अपना जनता का आशीर्वाद है. पहनो चप्पल, पहनो चप्पल, पहनो पहले, पहनो पहनो.
बोलो पहन लू मैं? मेरे मुस्लिम भाइयों, इस बार पंजे के चक्कर में पड़कर फिर से इसके 30 साल कंप्लीट मत कर देना. 5 बार तुम कुश्ती हार चुके हो, 6वीं बार मत लगाना.
चप्पल पहन लिया भाई, धन्यवाद. और कहता हूं मैं तुमको, सबको कहता हूं, हे बघा, मी निवडून जरी आलो, पडलो जरी, मी यांना पुरून उरणार आहे म्हणून घाबरू नका. तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, तुमच्यावर दबाव आणला म्हणून घाबरू नका. असं समजा एक पठ्ठ्या तुमच्यासाठी उभा राहिलाय आणि अर्ध्या रात्री मी तुमच्यासाठी तयार आहे. एवढंच एक सांगतो, 13 तारखेला सगळ्या आई बहिणीला ताईला सांगा की घरोघरी कानामध्ये जे गोष्ट सांगताय ना, पूर्ण जिल्ह्यात सांगून दे की पाहणं आला पाहिजे. सगळ्यांनी फोन करून सगळ्यांना सांगा, ठीक आहे ना. 4 तारखेला विजयाचा गुलाल घ्यायचा आहे आणि विजयाची मिरवणूक आपल्याला याच ठिकाणी काढायची आहे. धन्यवाद भाई बाबू. जय जवान जय किसान.
वर हात करा, वर हात सगळ्यांनी. चला धन्यवाद.